माझी आजी ही समाजसेविका होती. ती म्हणजे उपोषण वगैरे अशा गोष्टी करायची, समाजासाठी थोडंसं उभा राहायची, कोणाचे प्रॉब्लेम्स असतील तर सॉल्व्ह करायची.
नानाची.
मंजुळेला भेटलेला फोटो आहे हा.
हे निखिल सारखं वाटत.
हॅलो फ्रेंड्स, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे जी मला खूप दिवसांनी सापडलेली आहे. तर मी खूप वेळा शोधण्याचा प्रयत्न केला पण सापडतच नव्हतं. फायनली आज ती सापडली आहे. माझ्या लहानपणीच्या
मम्मीचे जुने फोटो.
काय आठवणी आहेत मी तुम्हाला दाखवणार आहेत. मला डान्सची खूप आवड होती पहिलं, म्हणजे खूप डान्स करायचे मी, लावणी वगैरे अशा सगळ्या गोष्टी. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे माझा अल्बम, माझा सेपरेट अल्बम होता. तर चला तुम्हाला दाखवते.
मम्मा, मम्मा,
स्टार्टिंग करूयात अल्बमची. नंगुडा राजमामा आहे तो.
आई पप्पा, ओ बापा, इथं बघा
तर स्टार्टिंगलाच हा माझा लहानपणीचा फोटो आहे. तर तुम्ही मला सांगू शकता की मी कशी दिसत होते, क्यूट होते ना?
पप्पा.
तर बघा किती छान फोटो आहे. बंजारा ड्रेस शिवला होता ॲक्च्युली, हा कपडा घेऊन ड्रेस शिवला होता आणि फोटो काढला होता. मी तुम्हाला म्हटलं ना माझ्या गळ्यात बदाम होतं, तर हे बदाम ते.
हे होतं काय
ते चोरी
हा
ते काय बुमरो बुमरो हे होतं का गाणं ते?
झालं.
काय माहिती पण शिवला होता.
गाई मम्मी, मम्मी लहानपणी माझ्यासारखी दिसायची ना. हे बघा,
हा बघा बरं, हा चला सांगा, कमेंट करून नक्की सांगा.
बघा कमेंट
असं तिकडं बघ, तिकडं बघ, ते हात खाली घे, हात खाली घे.
सेम टू सेम आहे काय?
काय येते मला पण.
नाही मला खळी नाही येते, पण बिट्टाचा फेस आणि माझा फेस सेम आहे ना, तर कमेंट करून नक्की सांगा.
नोज वीज वगैरे.
चला सरक बाजूला, नको हे होईल.
आणि राजमामा.
तर हे माझे कॉलेजचे फोटो आहेत. कॉलेजमध्ये असताना हे फोटो काढले होते. दिवाळीचा ड्रेस आहे हा. नानाने ड्रेस घेतला होता हा ॲक्च्युली. आणि केस बघा माझे किती लांब केस होते, खूप लांब केस होते,
आदिवासी हेअर ऑइल्सचे मॉडेलसारखे दिसायला लागली. त्या काळात असते तर तिला ऑफर आली असती.
खूप लांब केस होते माझे ॲक्च्युली, पण सगळे केस गळून गेले. आणि हा माझा लहानपणीचा फोटो आहे. आमच्या आत्याचं डोहाळं जेवण होतं. ही आत्या आहे माझी आणि तिच्या डोहाळं जेवणमध्ये नाच होते. गाण्याचं नाव होतं ताल माझ्या पायात पाय माझे तालात नाचते मी तोऱ्यात मोरावानी रे, अशी लावणी होती. तर त्याच्यावरती डान्स केला होता. हा भूषण आहे, आमची काकी आहे.
हे अप्पा आहे वाटतं, अप्पा. आणि हे मम्मी.
हा आप्पा आहे. हा पण आप्पा आहे, हा पण आप्पा आहे.
हे बरं,
ही मम्मी आहे, अण्णा आहेत, ही मी आहे.
आई हे कोण?
आणि एक चांदू मामाचं गाणं होतं, मला ते गाणं नाही आठवत आहे आता की कोणतं गाणं होतं.
चालू मामा आला.
नाही रे थांब, मम्मीला विचारू आपण ते गाणं, मी सांगेल तुम्हाला.
हा,
तर हे घरी बनवलेलं आहे, असं अण्णांनी बनवलं होतं हे. हे असलं घरी बनवलं होतं. ही फ्रॉक पण साडीची शिवलेली आहे.
आणि भूषण असा माग हे घेऊन खोटं करत होता.
हाय हे मम्मी.
ही पिशवी जी आहे ना, ही आजीने मला टिफिनसाठी शिवली होती आणि हँडमेड पिशवी आहे, ज्याच्यावरती प्रज्ञा नाव टाकलं होतं. त्यासाठी ती खूप आबदलेली आणि तिने शेवटी ही पिशवी शिवली होती. अजून पण असेल ती घरामध्ये. तर ही माझी टिफिन बॅग होती ॲक्च्युली स्कूलची. ते वायर्स असतात ना, त्या वायर्सच्या हाताने शिवलेली पिशवी आणि त्याच्यावरती प्रज्ञा नाव टाकलं होतं.
गाईज, इथं बघा मम्मीचा पहिला दिवस.
माझा पहिला दिवस नाही, माझा स्कूलचा फोटो आहे. मे बी मी असेल तिसरी चौथीला. हे गुलाबाचं झाड आमच्या दारामध्ये होतं, तर मी रोज एक गुलाब लावून जात होते स्कूलमध्ये. हे झाड आमच्या दारात होतं गुलाबाचं.
इथं
आणि हा फोटो माझ्या 5व्या बड्डेचा आहे. मे बी 5 वर्षाचे असताना जो माझा बड्डे केला होता त्या बड्डेचा हा फोटो आहे.
इथलं कोण सांगणार?
हे आई आहे, अण्णा आहे, आईचा फोटो आहे.
आई
हे बघा, ही छोटीशी प्रज्ञा कशी बघतीये.
तू आहे? आई
का बघते रागाने कॅमेरामॅनला?
म्हणजे मी पहिल्यापासूनच रागाने बघते बघा.
आता पण रांगणे बघते मला एवढं एवढं मी बघ.
आणि हा ट्रिपला गेलेला फोटो आहे. ही आमची मांजर आहे. आणि हा भूषणचा फोटो आहे. बापू घेऊन गेला होता. बापू म्हणजे निखिल माहित असेल ना तुम्हाला, तुम्ही निखिलला बघितलं असेल व्हिडिओमध्ये वगैरे. तर निखिलचे पप्पा त्याला घेऊन गेले होते रानात आणि त्याचे फोटो काढले होते, तेव्हाचा फोटो आहे. आणि भूषणनेच हा रागा रागा फोटो फाडला होता, मग आम्ही ह्याला असं चिटकून लावलाय.
कधी फाडलं होतं
खूप क्यूट दिसायचा भूषण छोटा असताना. हा छोटा बेबी भूषण आहे. हे बघा माझ्या लावणीचे फोटो.
मम्मा? मम्मा आपल्याला कसं काय राग आला? नाही कोणाची जुड्या बहिणीची काय?
इथे नाटक चालू होतं, हे नाटकचे फोटो आहेत ॲक्च्युली. इथे माईक दिसतोय ना तुम्हाला. मी नाटकही करायचे, एकटीचंच नाटक असायचं. ही लावणी आहे. आणि हे जे चाळ आहेत, हे जे तुम्हाला चाळ दिसत आहेत ना, हे चाळ घरी बनवलेले चाळ होते. आता हे गुनगुनला देऊन टाकलेत ॲक्च्युली, कारण की आमची गुनगुन पण डान्स करते. तर हे घरी हे आणून, घुंगरू आणून घरी विणले होते माझ्या मम्मीनी. तर खूप छान चाळ होते ते. ही स्कूलच्या गॅदरिंगचा फोटो आहे हा. हा छोट्यापणी मी कार्यक्रम करायचे तर ते फोटो आहेत हे.
आणि हे मोठा झाल्यावर कशी दिसायला लागली बघा.
ही मोठी झाल्यावर बघा कशी दिसायला लागली.
आता बघा, आता आता कसे आले फोडे बघ. आता आता असं वाट
कसा नालायक आहे, पिंपल्स आलेत म्हणते आता तिला, पहिले नव्हते.
म्हणजे पहिले छान होते असं म्हणायचं आहे त्याला.
हा पावडर बिवडर लावून तर आता पिंपल्स नव्हते वाट, आता वाटते
<laughs>
हे बघा, हे पण कार्यक्रमाचे, गणपतीच्या वेळेसचा कार्यक्रम होता तेव्हा डान्स केलेला हा.
पिंपल्स वाली बाई आहे.
पाडाला पिकलाय आंबा ते गाणं होतं.
आंबा. हा इथं पण अजून तीच गाणं चालते.
चालतंय का?
हा काल रात्री तू लाय आंबा
पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ, पाडाला पिकलाय आंबा.
पिकलाय आंबा. लावू काय गाणं? हाय
ही माझे आजी आजोबा मम्मी आहे, त्यांचा जुना फोटो आहे हा.
आई मग तू तर इथनं स्टार्ट करायची आता इथनं का
ही आमच्या काकीची साडी, आमच्या काकीचा शालू आहे ऍक्च्युली. हे स्कूलमधल्या गॅदरिंगचे फोटो आहेत.
आणि हे मम्मी आणि अप्पा आहे.
रात्रीचे फोटो जाऊन काढले होते अण्णांनी हे ऍक्च्युली. रात्री गॅदरिंग संपल्यानंतर 10-11 वाजता काढलेले फोटो इथे. त्याच्या घरी नेऊन फोटो काढले होते अण्णांनी. स्नेह संमेलन, इथे मी आहे.
मल्टी टॅलेंटेड. हे कोण आली बाई?
रोहिणी हट्टगंडे. नाही, हा तीच आहे.
ठीक आहे.
आणि ही मी बेबी पोटामध्ये असताना मम्मीचे फोटो काढलेले, तर माझ्या वेळेसचे फोटो आहेत ते. मी मम्मीच्या पोटात असताना मम्मीचा फोटोशूट केलेलं.
वाटते.
लग्न झाल्यावर.
लय हलवताय कॅमेरा तुम्ही.
हलणार ना आता.
आडवाच ठेवा ना, असाच ठेवा ना आडवाच.
ते दिसत नाही ना, उलटे पालटे दिसत ना मग फोटो.
हा हा.
गाईज गाईज, आईच्या काय बोलायचं?
आणि ही आमची राणी दिदी आहे, ही स्वीटी दिदी आहे. दोघींना पण सेम सेम घागरे घेतलेले आणि फोटो काढला होता. आणि ही शेळी ओरिजिनल आहे हा. आता सगळं नकली नकली असतं, हे सगळं ओरिजिनल घालून फोटो काढलेले. आणि मी होते मम्मीच्या पोटामध्ये तेव्हा.
हा, माहिती चाललं ना आता. हे कोण?
काय माहिती चाललं ना.
हे कोणाचा अड्डा आहे?
हे मी आहे, अड्डा नाही आहे. आम्ही फिरायला गेलतो ना तिथले फोटो आहेत. ही मी आहे चालताना फोटो काढले.
आणि हे पुढचं कोण आहे?
ही पण मी आहे.
ही.
ती स्कूलमधली आहे माझ्या मुलगी.
मैत्रीण का? अरे ह्याच्या हातांना
हे बघ, हे अण्णा आहेत.
आणि ह्याच्यात पप्पा कुठे?
आणि हा फोटो जयंतीच्या दिवशी काढलेला. मी व्हाईट कलरची साडी घातली होती जयंतीला छोटी असताना. हे आमच्या शेजारचे आहेत, ही आमची काकी आहे आणि हे भावंड आहेत. हे अण्णा आहेत, हे श्रीधर नाना आहेत, हे महेंद्र नाना आहेत आणि हे संजय नाना आहेत. माझे चुलते आहेत आणि हे माझे पप्पा आहेत.
आई.
आणि हे फोटो आम्ही राजगुरुनगरला काढलेले. आम्ही राजगुरुनगरला घराची पूजा होती तेव्हा गेलेलो. ही आमची काकी आहे मोठी आणि ही माझी मम्मी आहे आणि ही पण आमची काकी आहे. जावा जावा आहेत. तो राज आहे, ही मी आहे.
हे ना, आणि हे आई आहे.
आम्ही ह्याला गेलो होतो हम्पीला, हैदराबादला, तिकडचे फोटो आहेत हे.
हैदराबाद.
आणि ह्या फोटो बघू शकता तुम्ही, खूप जुना फोटो आहे. ही आजी आहे, दादा आहेत, ही मी आहे छोटूशी, ही मम्मी आहे, अण्णा आहे, आमची सोनू दिदी, आमच्या आत्याची मुलगी आणि आत्याचा मुलगा आहे हा.
आता पण आई बुडी दिसायला लागली वाटत.
कुठं बुडी दिसती? मी भूषण खूप क्यूट होता, छोटा होता तेव्हा.
आता कसलं झालंय? आता खूप सुंदर दिसायला लागलं.
ए मेऊ, ये कौन है?
हा कोण आहे?
कमेंट करके बताओ. ए मेऊ.
<laughs>
हे बघ कसं बसलोय आम्ही परोशी.
आई
गुणगुण आहे, राज आहे, भूषण आहे, मी आहे, आम्ही चौघच असोच.
मग तुझ्या हातात का म्हणत वा वा.
असा का काढले आणि फोटो?
म्हणजे ते तर नागडा मामाला.
हां बेटा, इथं कशी दिसतेय मी?
इथं चांगली दिसते
छान दिसते ना?
पण इथं पण छान दिसते. आणि थांब इथं दाखव,
तिकडचं नको, इकडचंच सांग. इथं कशी दिसते?
इथं पण छान दिसते. तेव्हा किती छान आहे. आता बघा कशी आहे, पहिले दाखवले हाय मी इथं म्हणते I I I I I I थोडं टिंब झालंय.
तुझ्यामुळे झाले मी तशी. इथं कशी दिसते? छान होते का मी? आणि हे भूषण बहुतेक नागराज मंजुळेला भेटलेला फोटो आहे हा.
हे निखिल सारखं वाटतंय आप्पा. आई
आणि ही मी आहे, डान्स करत होते. हा कार्यक्रम होता महिला दिनाचा, तेव्हा डान्स केलेला फोटो आहे.
तेजवर अजूक मम्मी जुने फोटो बघून मला ना मजा
म्हातारपणाची आठवण झाली तुला, बरोबर?
नाही.
मग आई हे बघा कशी रागानेच बघते फोटोग्राफरला पण. हे पहिल्यापासून सवयी.
आणि पण ऍक्टिंग तर चांगली करते बघा.
कशी दाखव बेटा, कसे एकदा दाखव, चल लवकर.
नाही एकदा पण लोक मध्ये काही पोरगी
कसे कर लास्ट दाखव कसं.
हे ते हम्पीचे फोटो आहेत बघा हे.
आहे का?
वाव
हे बघा दाखवतो मी, असं असं नाही बघा.
छान आहे. परत गेले की नाही मग हम्पी हम्पी बदामीला?
नाही आता आपण नेऊया पुण्याला गेलो.
मग आता नाही आपण कार घ्या मग, फोर व्हीलर.
आता आता हिला पुराणा दिन याद दिला.
फोर व्हीलर असेल तर कुठेही जाऊ शकतो आपण.
आता
हे ढवळसचे फोटो आहेत. हे हा ढवळसचा फोटो आहे. आम्ही ढवळसला देवाला गेलतो ना तेव्हाचा. आमचं कुलदैवत आहे तिथे, लक्ष्मी आई हे आमचं कुलदैवत आहे. तर पहिले करायचे सगळे, तेव्हाचा फोटो आहे.
गाईस इथं बघा गाईस, हे बघा ते पैसे दिसले नाही गाडीचा टायर.
हा
आणि
ए हा बघा ना, हा माझा फोटो किती छान आहे.
सूर्य मंदिर आहे ना ते?
काय माहिती.
हे फोटो काढलं जातं,
हे बघा बंजारा, बंजारा गर्ल
एवढंच फोटो आहे गाईस. हे बघा
हे बघा ही मी.
बघा.
आणि हे आप्पा आपल्यासारखा अजून जुना टीव्ही आहे बघा. हे बघ तिथं मागं तर दाखवा.
हे आमचे शाळेचे हे होते. ही एवढा ग्रुप गेलता, टीम म्हणजे नेलं होतं. हे आमचे सर आहेत.
मुलींना सर होत, मुलांना सर असतात आणि मुलींना टीचर.
हे लोक सर आहेत आणि हे सगळे मुलं होते. मी कुठं आहे याच्यात?
किती वेळा असताना गेलते तुझी ट्रिप?
तूच नव्हती
नववीला. नववीला नाही, आठवीत असताना. आईला मी कुठं आहे याच्यात? ही आहे मी ग्रीन ड्रेसवाली. मलाच मी ओळखायला येईना.
तेव्हा किती फुलांनी दिसायची, आता बघ कशी दिसते.
आणि हा घागरा म्हैसूरवरून शिवून आणलेला माहितीये, हा वाला. हा घागरा म्हैसूरवरून शिवून आणलेला साडीचा. आणि ही अंजली आहे छोटी असतानाची.
पहिलं कसे अल्बम असायचे, आता अल्बम नाही, मोबाईलमध्येच काढतात फोटो.
ये देखो, ये मैं और मेरी मम्मी.
जुन्या आठवणी.
हे मी आहे, हे अण्णा आहेत, हे मम्मी आहे, हे आजी आणि मी आहे. कशी स्माइल करते मी आता बघते का रागाने मी, सांगा बरं.
नाही, खुश येत. हे बघा
इथं दाखवा.
आणि हा जो फोटो आहे
गौतम बुद्धाचा. हा कुठला आहे हा फोटो गौतम बुद्धाचा?
ते ह्याला गेलते ना,
कुठं? हैदराबाद, नाशिक,
नाही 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 नाही, ते तिकडं बिहारकडं कोणतं ते गाव, माया
बिहार
बुद्धगया.
बुद्ध गया, बुद्ध गयाला गेलते तेव्हाच.
चांगला आहे की मग बुद्धगयाला छान आहे फोटो ग्रुप.
गाय देतो बघा.
हे सगळे लोक गेलते इकडचे.
हे बघा कुठला फोटो आहे.
भरभर पाता बिन गाय. अजून तुम्हाला काय दाखवा.
पहिलं बघा असे पत्र असायचे, पत्र
हा, तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. हे बघा, हे जे आहे हा फोटो आम्ही बाजारला गेलो होतो.
पत्र असायचे.
हे बघा, ही आजीची पिशवी दिसतीये का? भाजी घेऊन येत होतो आणि मी आजीसोबत कुठं पण जायचे पहिलं. आजी बघितली असेल तुम्हाला, त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवली आहे.
नाणी नाणी
तर आजीसोबत मी कुठंही कुठंही म्हणजे कुठंही फिरायला असायचे.
नानी आजी
तर आम्ही दोघी भाजीला गेलते मी तिच्यासोबत. तर तेव्हा कुर्डवाडीमध्ये पहिल्यांदा जे इंजन, डिझेलवालं इंजन आलं होतं, कारण की पहिले जे इंजन होते ते कोळशावरती चालायचे. जेव्हा डिझेल इंजन चालू झालं होतं कुर्डवाडी जंक्शनमधून, तेव्हा ते जंक्शनमध्ये आल्यानंतरचा ते इंजनला सजवलेला फोटो होता. तर त्या इंजनमध्ये आम्ही हा फोटो काढला होता.
हे उतरताना कसं काय उतर?
इकडून उतरता येतं ना, पायऱ्या असतं की, पायरी आहे ना,
पायऱ्या असतात ना तुम्ही नवीन नवीन आल्याला उद्घाटन केलं.
मग तू पडली असती तर.
कशी काय पडन.
अरे तू किती बारकी होती आणि ते स्टील रथ किती छोटे होते आणि किती मोठे होते.
माझी आजी ही समाजसेविका होती. ती म्हणजे उपोषण वगैरे अशा गोष्टी करायची, समाजासाठी थोडंसं उभा राहायची, कोणाचे प्रॉब्लेम्स असतील तर सॉल्व्ह करायची.
नानी आजी
म्हणजे समजा की टॉयलेटचा इश्यू असू देत, पाण्याचा इश्यू असू देत, रोडचा इश्यू असू देत, आमची तर सार्वजनिक संडास जरी म्हटलं बनवायचं तर त्याच्यासाठी माझ्या आजीने उपोषण केलं होतं.
पुढाकार घ्यायची,
पुढाकार घ्यायची प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि समाजसेविका म्हणून varsha usgavkarच्या हातून तिला
पारितोषिक
हे भेटलं होतं, सन्मान झाला होता. आणि माझ्या आजीकडे आवड पण आहे, ते कुठं गेलं काय माहिती.
ते तुटलं, ते तुटलं.
ते पहिले दिला.
हे बिटूचे पप्पा बघा, हे तर हे माझ्या नानाचं लग्न होतं.
फायनली मी कुठेतरी आहे इथे.
हे महेंद्र नाना आहेत ॲक्च्युली. त्यांच्या लग्नामध्ये हे आले होते. मी तर ह्यांना बघितलं बी नव्हतं कधी, पण ते आले होते. मी पण त्या लग्नामध्ये गेलेले होते. तर हे बघा, हे बिटूचे पप्पा आहेत, कसे दिसत होते.
आता बघा कसे दिसतात आता.
तो आमच्या नानाचं लग्न झालं होतं तेव्हा आम्ही ढवळसला गेलो होतो. आमचा भूषण 3-4 महिन्याचाच होता नानाचं लग्न झालं तेव्हा. हा नंटे ॲक्च्युली, नंटे आणि भूषणमध्ये जास्त फरक नाही आहे, 2-3 महिन्याचाच गॅप आहे. हा भूषण आहे, हा नंटे आहे. आणि इथे तुम्हाला मी कुठं दिसतेय हे मला कमेंट करून नक्की सांगा, ओके. आणि कमेंट्स आल्या पाहिजेत हा. आणि मला ओळखा, मी माझे एवढे लहानपणीचे फोटो तुम्हाला दाखवलेत. तर कसा वाटला माझा व्हिडिओ आणि माझ्या आठवणी, तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
आणि त्यासाठी एक सरप्राईज आहे.
हां, सगळं गोळा करा आता. लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि बेल आयकॉन वरती प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील.
आणि subscribe करा आणि कमेंट करा.
तर चलो बाय.